रॉबर्ट डिकॉस्टा, प्रभाग 24 ब.
ताई, महिला सक्षमीकरणासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
प्रयत्न करणार नाही, मी गेल्या 28 वर्षापासनं पूर्ण भारतभर महिलांच्या आणि मुलांच्या हक्कासाठी आणि सक्षमीकरणासाठी व संरक्षणासाठी काम करते. बऱ्याच वेळेला खूप समस्या येतात. प्रॉब्लेम कसा असतो, तुम्ही कुठेही गेला तर दाद लवकर मिळत नाही. ज्या वेळेला आता निवडणुकीत उतरले, शासनात अधिकाराने बोलता येईल महिलांसाठी. खूप योजना आहेत भारतभर, 1000पेक्षा जास्त शासकीय योजना महिलांसाठी आणि मुलांसाठी आहेत, पण लोकांपर्यंत पोहोचतच नाही. आणि त्या संपूर्ण जर लोकांपर्यंत पोहोचल्या तर आपल्याला आणखी कसलीच गरज नाही, कारण भारत विकसित देश आहे, तो विकसनशील नाहीये, तो विकसित देश आहे. आणि आपल्याकडे एवढी संसाधने किंवा रिसोर्सेस एवढे आहेत की आपल्याला आणखी कोणाचीच गरज नाही. पण ते शासनातल्या सर्व योजना महिलांपर्यंत, मुलांपर्यंत, वृद्धांपर्यंत आणि दिव्यांग लोकांपर्यंत पोहोचल्या तर मला वाटतं आपली जी विकासाची दिशा आहे ती बुलेट ट्रेनच्या स्पीडने नक्कीच धावत.
ताई, आता डोअर टू डोअर प्रचार सुरू आहे, नागरिकांच्या कोणत्या समस्या तुमच्या समोर येत आहेत?
नागरिक थोडेसे हताश आहेत. नागरिकांचे प्रश्न आहेत, रस्ते नाहीये, वसई विरार सदा ना कदा पाण्याखाली असते, प्यायचं पाणी मिळत नाही, अशा बऱ्याचशा समस्या घेऊन लोक समोर येतात. हा पण प्रश्न विचारला जातो, अरे एक वर्षापासनं आपण आमदार निवडून आले पण प्रश्न सुटत नाहीये. प्रश्न सुटणार कसे? त्याचं कारण आहे महानगरपालिकेची एनओसी नाही, महानगरपालिका आपल्या हातात नाहीये. बऱ्याच वेळेला केंद्र सरकार, राज्य सरकार बऱ्याच गोष्टी करायला तयार आहे, पण इथे आपल्याला एनओसी नसल्यामुळे आपण बरेचसे प्रश्न मार्गी लागू शकत नाही. नारळ फुटले, नारळ तयार आहेत, प्रश्नांना उत्तरे आहेत, पण ते वास्तवात आणण्यासाठी आपला महापौर आपल्याला विरार वसई महानगरपालिकेवर पाहिजे, तरच आपले सगळे प्रश्न सुटतील आणि विकासाला किंवा वसई विरार महानगरपालिकेच्या विकासाला एक बुलेट ट्रेनची लवकरच जोड मिळेल. आणि म्हणून आपल्याला त्रिशक्तीची गरज आहे. आम्ही तुमच्याकडे विनम्र अभिवादन करून तुमच्याकडे मागणं मागतोय की एक संधी जे 35 वर्षात झालं नाही ते नक्की 35 महिन्यात तरी होऊन आणि आम्ही करून दाखवणार.
दादा, विकासाचे कोणते मुद्दे तुम्ही घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरला आहात?
सर्वात प्रथम आम्ही भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे आम्ही अधिकृत उमेदवार आम्ही आपल्या समोर आहोत. आम्ही लोकांना आवाहन करतो प्रथम तर की महायुतीला जास्तीत जास्त मतांनी, बहुमतांनी आम्हाला निवडून द्यावे.
आणि त्या अलावा आमच्या महाराष्ट्राचे लाडके नेतृत्व देवाभाऊ आणि आमच्या विकासावर ज्या लढाई करत आहेत त्या आमच्या स्नेहाताई दुबे पंडित, आमच्या आमदार, यांचे विकास कामं गेली 14 महिने आपल्या वसई विधानसभेमध्ये चालू आहेत आणि ती कंटिन्यू चालू राहतील. हीच विकास कामे आम्ही त्याच्यावरच आम्ही या निवडणुकीवर आम्ही उभा आहोत.
आज एवढा निवडणुकीमध्ये तुम्ही मतदारसंघ पिंजून काढलाय, किती टक्के लोकांपर्यंत तुम्ही पोहोचला आहात?
नमस्कार, मेरा नाम भावना भावेश गोवारी है. हम लोग ने ज्यादा से ज्यादा हम लोग ने अपना प्रभाग जो है उसको कवर किया है, लगभग समझे 65 टू 70% कर दिया है और अभी तो जारी है. सुबह हो या शाम हो, दोपहर हो, हमारा प्रचार चालू ही रहता है, क्योंकि जितने भी लोग हैं हर दूसरे घर में किसी ना किसी को छोटी से छोटी जो बेसिक समस्या है वो होती ही है, तो वो लोग भी हमारा प्रचार करते हैं और हम तो है ही है. हमारा चार उम्मीदवार है, चारों का पैनल है. हम सब चाहते हैं कि इस बार हम सब, मतलब मैं पूरे प्रभाग की बात करूं, हम सब चाहते हैं कि यहाँ पर कुछ चेंजेस आए और हम लोग सिर्फ बातें नहीं करके हम करके भी दिखाएंगे.
वोटर्स का आपको कैसा रिस्पॉन्स मिल रहा है?
बहुत अच्छा रिस्पांस मिल रहा है, बहुत ही उनको, क्योंकि चेंज चाहिए. सब लोग एक ही सिर्फ बातें बातें बातें, सिर्फ वादे कर रहे हैं कि हाँ हम ये कर देंगे, हाँ हम वो कर देंगे. अरे बेसिक चीजें नहीं कर रहे, जैसे रोड है जहाँ पे हम लोग खड़े हैं वही नहीं हो रहा है, सिर्फ बातें ही कर रहे हैं. तो इसके लिए वो इतने हताश और मैं बोल सकती हूँ नाराज भी है, क्योंकि हर दूसरे घर में हम लोग को बस वही सुनाई देता है, अरे तुम लोग ने ट्रांसपोर्ट नहीं किया है, अरे रोड नहीं, क्योंकि हमारे पास नगर पालिका ही नहीं थी. 30-35 सालों में सिर्फ और सिर्फ हवाबाजी हुई है कि हम लोग ये कर देंगे, हम रोड बना देंगे, हम अच्छा पानी दे देंगे, लेकिन कुछ भी नहीं हुआ है. मेरा पूरा बचपन यहाँ गया है, मैं बचपन से लोगों का यही समस्या है, इवन मेरी खुद की ये समस्या है, इसके लिए ही तो मुझे राजकारण में आना पड़ रहा है. और मैं ये सारी चीजें जरूर नक्की हम लोग चारों जन, हम लोग प्रयत्न नहीं, हम लोग करके ही दिखाएंगे अच्छे से विकास.
मतदारांना काय आवाहन करा?
आम्ही मतदारांना पूर्ण आवाहन करतोय की महायुतीच्या प्रत्येक उमेदवाराला, या नवघर माणिकपूरच्या असू दे किंवा वसई विधानसभेच्या असू दे, बहुमताने निवडून द्यायचंय, हे आम्ही आवाहन करतो सर्वांना.
घोषणा द्या ना, घोषणा द्या.
बस झालं, मी घेतलाय व्हिडिओ ऑलरेडी. आणि
तो आपला
जाणार तर आपल्याला घ्यायचाच नाही हा व्हिडिओ, म्हणून बोली बंद करा. अहो, घोषणा द्या ना, भारतीय जनता पार्टीचा विजय असो वगैरे बोला.
जय श्रीराम तरी बोला कमीत कमी.
जय श्रीराम तरी बोला. बोला बोला, ओरडा ना जरा.
कोण आहे ना?
तुम्ही पब्लिक बोलणार का? चला, इनफ. इनफ यार, चला बस झालं. हे एवढं आपल्याला व्हिडिओ नाही घ्यायचं, बंद करा. कैंडिडेट भी आए क्या? कैंडिडेट आगे गए. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.